ठाण्यातील शिवसेना उपनेते पदावरून निर्माण झालेला वाद आता चांगला चिघळला आहे. माजी नगरसेविका आणि ठाणे उपजिल्हा संघटक महेश्वरी तरे यांनी पत्रकार परिषद घेऊन खासदार नरेश म्हस्के यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की दादांचे नाव घेऊन आमच्या कुटुंबाचा अपमान करू नका. आमच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न झाला तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. स्वर्गीय अनंत तरे यांच्याबद्दल खासदार म्हस्के यांनी केलेल्या वक्तव्यावरून तरे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. महेश्वरी तरे यांनी सांगितलंय की उपनेतेपद हा दादांना बाळासाहेबांनी दिलेला सन्मान होता. त्यांच्या कर्तृत्वामुळेच ठाण्यात शिवसेनेची सत्ता आली. तरी सुद्धा आज त्यांच्या प्रतिमेला डाग लावण्याचा प्रयत्न होतोय, हे ठाण्याच्या परंपरेला शोभणारे नाही. खासदार म्हस्के यांना उद्देशून त्यांनी हल्लाबोल करताना म्हटलंय की तुम्ही ठाण्याचे प्रतिनिधित्व करणारे प्रतिष्ठित व्यक्ती आहात, त्यामुळे जबाबदारीने बोला. राजकीय फायद्यासाठी खोटे आरोप करू नका. पुरावे असतील तर खुलेपणाने मांडा, अन्यथा लोकांना गोंधळात टाकू नका. महेश्वरी तरे यांनी ठणकावून सांगितलंय की दादांनी शिवसेनेला चाळीस वर्ष दिलीत, तीन वेळा महापौर झाले. उपनेते पदासारखे मानाचे पद त्यांनी आपल्या कर्तृत्वाने मिळवले. आज ठाण्याची सत्ता ही दिघे साहेब आणि दादांच्या आशीर्वादामुळेच आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित करू नका. या दरम्यान कोळी महासंघाच्या माध्यमातूनही तणावाचे संकेत मिळत असून महेश्वरी तरे यांनी इशारा दिलाय की ठाण्यात गैरप्रकार होऊ नयेत म्हणून आम्ही नेहमीच प्रयत्न केलेत, पण जर चिखलफेक थांबली नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाईल. ठाण्यातील या राजकीय वादामुळे आगामी घडामोडींना आता विशेष महत्त्व प्राप्त झालंय. The police news bureau, Mumbai.